बेळंकी परिसरातील सर्व नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जाधव बेकर्स बेळंकी. चवीचे खाणार त्याला जाधव बेकरीतून मिळणार. आमच्याकडे चितळे बाकरवडी, जिलेबी, मोतीचूर लाडू, खाजा, समोसा, कचोरी, ढोकळा व सर्व प्रकारचे बर्थडे केक योग्य दरात मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता जाधव बेकर्स, रणदिवे किराणा समोर, high school road, Belanki. Proprietor Raviraj Jadhav. Mobile number 9926134017. Belanki येथे गणरायाचे मोठ्या उत्साहात स्वागत. अनेक प्रकारच्या खरेदीसाठी बेळंकीतील मुख्य चौकात मोठी गर्दी. पाहूया आमचे बेळंकीतील प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी येथे गणपती बाप्पा मोरया असे म्हणत गणरायाचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. चालू वर्षी मान्सूनचा नियमित व भरपूर पाऊस पडला असल्याने शेतकरी वर्ग, कामगार वर्ग तसेच व्यापारी बंधू सर्वांच्यामध्ये उत्साही वातावरण असल्याने मोठ्या आनंदात व भक्तिभावात गणेशाचे स्वागत करण्यात आले. सकाळपासूनच बेळंकी येथील मुख्य चौकात घरगुती तसेच मंडळाच्या गणेश मूर्तींच्या खरेदीसाठी लहान थोरांची मोठी गर्दी होती. सर्व स्टेशनरी व स्टॉलवर गणपतीच्या सजावटीचे साहित्य खरेदीसाठी तरुणांची मोठी गर्दी दिसत होती. गणपतीच्या पूजेसाठी लागणारी फळे, फुलांच्या विक्रीसाठी अनेक स्टॉल लावण्यात आले होते. सकाळच्या प्रहरी ओम गणेश मंडळाच्या गणपती मुख्य चौकातून बँजीच्या निनादात वाजत गाजत देण्यात आला. मंडळाच्या कार्यकर्त्यांचा यामध्ये मोठा जल्लोष होता. एकंदरीत बेळंकी व परिसरात मोठ्या उत्साही व भक्तीच्या वातावरणात गणरायाचे स्वागत करण्यात आले. पाहूया यावेळी बोलताना संताजी सरकार व राजाराम तात्या गायकवाड म्हणाले.
आज या ठिकाणी श्री गणरायाचं आगमन होत असताना बेळंकी आणि बेळंकीच्या पंचक्रोशीतील सर्व गणेश भक्तांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो आणि या ठिकाणी चालू वर्षी बेळंकी आणि बेळंकीच्या पंचक्रोशीतील सर्व भक्तांनी या ठिकाणी बेळंकीहून अतिशय चांगल्या पद्धतीनं गणरायांच्या मूर्ती ह्या खरेदी केलेल्या आहेत आणि निश्चितपणे चालू वर्षाच्या मान्सूनच्या परिणाम याच्यावर निश्चितपणे दिसून येत आहे आणि त्यामुळंच लोक खूप खुश आहेत आणि आपल्या घरी श्रींचं मूर्ती स्थापना करण्यासाठी मूर्ती आज नेत आहेत. आणि या ठिकाणी मी आवर्जून STN न्यूजला सुद्धा धन्यवाद देऊ इच्छितो, कारण आमचे बाळासाहेब गुरव पत्रकार आहेत, ते अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचं, बेळंकीतल्या प्रत्येक उत्साहाचं या ठिकाणी सगळ्यांना दर्शन करून देत आहेत. त्यामुळं मी तुमच्या STN न्यूजला सुद्धा अतिशय धन्यवाद देतो आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं. आणि
मी बेळंकी गावचा माजी सरपंच राजाराम तात्या गायकवाड, बेळंकी गावच्या नगरीतली सर्व मंडळींना व परिसरातील सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज बेळंकीत गणपती उत्सवाच्या निमित्तानं लोकांची गर्दी पाहून अतिशय आनंद वाटतो, कारण दरवर्षापेक्षा अतिशय उत्साहानं गणपती खरेदी करतायत, गणपती उत्सव साजरा करत आहेत आणि त्यामुळं वातावरण बी चांगलं आहे, पावसाचं वातावरण आहे आणि लोकांचे आनंदी उत्साहात स्वागत होत आहे गणरायाचं. त्यामुळं आम्हालासुद्धा अतिशय आनंद होतो. मी गावच्या सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.